रोज उपयोगी पडतील अशा पंचवीस kitchen tips आज आपण बघणार आहोत. भाजीला तरी येण्यासाठी जिरे मोहरी टाकली की लगेच मिरची पावडर, मसाले टाका. नंतर बनवलेली ग्रेव्ही टाका आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्या, त्यामुळे अस्सल तरी येते. नंबर दोन, ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. नंबर तीन, बटाटा आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. चार, कोणतेही गोड पदार्थ, काजू आणि बदाम जर स्लाइस करून टाकायचे असतील तर काही मिनिटं ते भिजत घाला, नंतर स्लाइस करायला घ्या. खूप छान असे पातळ काप तयार होतात. पाच, कॉफी कडू न होत असेल तर चिमूटभर मीठ घाला, कडवटपणा कमी होतो. सहा, नारळ बर्फी बनवताना दुधाऐवजी मिल्क पावडर वापरा, परफेक्ट नारळ बर्फी तयार होते. सात, स्वादिष्ट खीर बनवण्यासाठी उकळी आल्यानंतर थोडीशी खसखस टाका, खूप रुचकर खीर बनते. आठ, पालेभाज्या चिरल्यानंतर हाताचे तळवे खूप काळे पडतात किंवा हिरवटपणा लागतो, अशा तर अशा वेळेस लिंबू चोळावे, नंतर साबणाने हात धुवून टाकावे. नऊ, पोहे बनवताना मोहरी जिरे फोडणी देताना बडीशेप पण घाला, पोहे चविष्ट बनतात. दहा, कढीला तुम्हाला जेवढी उकळी आणायची असेल तेवढी दणकून उकळी आणा, परंतु गॅस बंद केल्यानंतरच मीठ आणि गूळ घाला, कधीच फुटत नाही. बारा, साखरेच्या डब्यात मुंग्या झाल्या असतील तर छोटासा कापराचा तुकडा, काही सेकंदात मुंग्या पळून जातात. बारा, बटाटा पराठा करताना त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी चोळून घाला, पराठा खूप स्वादिष्ट बनतो. तेरा, किचन सिंक तुंबलं तर ते मोकळं करण्यासाठी त्यात विनेगर टाका. नंबर चौदा, चहाचं भांडं करपलं असेल तर बेकिंग सोडा आणि रांगोळी मिक्स करून घासा, पटकन करपलेलं भांडं निघतं. पण पंधरा, करीची चव चांगली लागण्यासाठी ग्रेव्ही आदल्या दिवशी बनवावी, ज्यामुळे त्यात मसाले चांगले मुरतात. सोळा, अगरबत्तीला थोडंसं पाणी लावून वापरा, जास्त वास येतो आणि अगरबत्ती जास्त वेळ टिकते. नंबर सतरा, साबण जर हातातून सारखा सटकत असेल तर त्याला रबर लावा. नंबर अठरा, चहा बनवल्यानंतर शिल्लक राहिलेला चहा पावडरने काचेचे ग्लास घासण्यासाठी वापर करू शकता. काचेचे ग्लास एकदम चकाचक निघतात. एकोणवीस, सकाळी उठल्याबरोबर लगेच शिंका येत असतील तर अंशापोटी गरम पाणी प्या, शिंका बंद होता जास्त गरम पिऊ नका. वीस, महत्त्वाच्या कागदपत्रांवर तेलाचा डाग पडला असेल तर खायचा सोडा घाला, थोडासा कागद उन्हामध्ये ठेवा, आपोआप तेल उडते. नंबर एकवीस, मातीचे भांडे घासताना नारळाच्या शेंडीचा वापर करा, त्यामुळे माती निघत नाही किंवा भांडे पाझरत नाही.
नंबर बावीस, जिरे जास्त काळ टिकवण्यासाठी त्यामध्ये पाच ते सहा हिरवी विलायची ठेवा, ज्यामुळे जिरं जिरं चांगलं राहतं. नंबर तेवीस, बऱ्याच वेळा लसूण आपल्याला जास्त प्रमाणात सोलायचा असतो, त्यावेळेस लसणाच्या पाकळ्या तव्यावर थोड्याशा गरम करा. असं केल्याने लसूण पटकन सोलला जातो. नंबर चोवीस, मेथीदाणे भाजून बारीक पूड करून तयार मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवावी. फोडणी देताना ही पावडर टाकावी, याने पदार्थाची चव वाढते आणि शुगरसुद्धा नियंत्रणात राहते. पंचवीस, टोमॅटोचा अनेक भाज्यांमध्ये चव वाढवण्यासाठी वापर केला जातो. टोमॅटो घातल्यामुळे पदार्थाला छान चव येते. बऱ्याच वेळेला भाजीला मीठ जास्त लागते, त्यावेळेला.